श्रीमती श्रद्धा राजेंद्र गोसावी, वय पंचावन्न वर्ष, राहणार जुन्नर, दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता घरातून पुण्याला जात असल्याचे सांगून जुन्नर एस टी स्टँड येथून कल्याणकडे जाणाऱ्या बसमध्ये त्या बसल्याचे दिसत आहेत. कोणाला भेटल्यास त्यांचा मुलगा प्रणित गोसावी व प्रणय गोसावी यांना खालील फोन नंबरवर संपर्क साधावा. प्रणित गोसावी ब्याऐंशी शून्य आठ सत्याहत्तर सत्तावन्न चाळीस, प्रणित गोसावी ब्याऐंशी शून्य आठ सत्याहत्तर सत्तावन्न चाळीस, पंच्याहत्तर शून्य सहा शून्य सहा सत्याहत्तर एकाहत्तर, पंच्याहत्तर शून्य सहा शून्य सहा सत्याहत्तर एकाहत्तर.
नमस्कार मित्रांनो, मी साहिल सुरेंद्र गोसावी जुन्नरमधून. माझी काकी ही वीस तारखेला सकाळी ठीक साडेसहा वाजता घरामधून मी पुण्याला चालले म्हणून सांगून निघली होती. तिथे जुन्नर स्टँडवरती आम्ही C C T V check केले असता ती आम्हाला कल्याणच्या दिशेने जाताना आम्हाला दिसली. तर ती गाडी जी गेली कल्याणला, ती गाडी मड पारगावमध्ये बंद पडली असता तिथून ती चालत गेलेली. सी सी टी व्ही फुटेजमध्ये आम्हाला ते दिसलेलं आहे. तरी पण तुम्हाला जर कुठे काही तिच्याबद्दल आढळलं तर कृपया करून मला सांगा. सगळे घरामधले टेन्शनमध्ये आहेत, सर्वजण चारी दिशेला सापडतात आहेत. जिथं कुठं असशील तू तिथून प्लीज घरी ये, किंवा जरी कोणाला काही माहिती मिळाली तरी त्यांनी कृपया करून आम्हाला सांगा. आम्ही सगळीकडनं बघतोय त्यांना. त्यांचं नाव श्रीमती श्री श्रद्धा राजेंद्र गोसावी, वय वर्ष पंचावन्न वर्ष, राहणार जुन्नर, कल्याणपेठ, शिवजन्मभूमी जुन्नर. चालेल मित्रांनो, ती एवढी व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचली तर प्लीज शेअर करा.